डॉक्टरकडे घेऊन जा बरं त्यांना, गरज आहे त्यांना डॉक्टर. नाही नाही चुकीचं आहे ना. अगं पण
रिलॅक्स बेबी, रिलॅक्स. <laughs> तर अ, कोण आहे ते?
कडा कडा ते गावातले सिंगर आहेत ते.
कोण आहे? अच्छा,
अच्छा, मला वाटलं की अ,
हा
रोगी सिंगर.
हा नाही गेले ते, तेवढंच असतं त्यांचं
काय गेले का अचानक?
ते असंच आहे, ते गाणं म्हणतो आणि लगेच निघून जातो, पैसे घेत नाही, काहीच नाही.
असं असं. त्याला तेवढं ते गाण्याचा रोग झालेला आहे त्याला.
हा का?
हा
हा, म्हणजे स- हर
हा,
हा बोलत काय नाही, येतं गाणं म्हणतो जातं,
टाइम गाणे बोलायचे फक्त.
आता
येतं गाणं
तर
आता
म्हणतो.
म्हणजे मध्ये मध्ये फिट येते गाण्याची.
अ, थांब
हम्म.
आता आपण मुद्दे मुद्द्यावर येऊ आपण.
ना, ऐक ना, पॉइंट वर आहे.
हा
तर
काय करा, तुम्हाला जर काही आर्थिक शारीरिक मदत लागली तर आम्हाला सांगा.
शारीरिक काय असतं?
म्हणजे कष्टाची मदत आहे, एक झाड घेऊन जायचं.
काय हा हा आम्ही आहे इथं मदतीला.
हा हा. तर
हा,
बर बर बर.
अ, ठीक आहे, मग आम्हाला कसं कळणार की तुम्ही खरंच एवढे मन मोकळे आहात?
हम्म.
मन मोकळं सांगा फक्त तुम्ही काय करायचंय.
तुम्हाला काय पाहिजे तुम्ही सांगा फक्त. आवाज द्या आवाज.
अ, ओके, आवाज का?
हा
आवाज तर मी काय म्हणत होते,
हा
हा
आम्हाला दोघींना आहे ना अ, सोन्याचे कानातले करायचे, हे जरा माझे.
हो.
केले दिले.
केले गळ्यातलं केलं.
हा अजून हा फक्त तुम्ही हा म्हणायचं आम्हाला.
खरंच? बापरे.